कृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमीला शुभ वेळ कोणती असणार आहे, कृष्ण जन्माची वेळ कोणती असणार आहे, चला तर संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वात आधी कृष्ण तिथी बघूया. श्रावण महिन्यातील अष्टमीला कृष्ण जन्म झाला तेव्हा जन्माष्टमी असते असे मानले जाते. यंदा 14 ऑगस्ट 2025 मध्यरात्री 2:07 श्रावण षष्ठी समाप्त होत आहे. तसेच 15 ऑगस्ट 2025 रोजी 11:49 श्रावण मध्य समाप्ती होऊन श्रावण मध्य अष्टमी सुरू होत आहे. तर 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:34 श्रावण मध्य अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म हा 15 ऑगस्ट रात्री जुळून येत आहे आणि 16 ऑगस्ट 2025ला गोपाळकाला साजरा केला जात आहे. ब्रह्ममुहूर्त असणार आहे पहाटे 4:54 ते 5:07. त्याशिवाय या दिवशी दुपारी 2:37 ते 3:30 विजय मुहूर्त असणार आहे. तसेच सायंकाळी 7 पासून 7:22 पर्यंत संधिप्रकाश असणार आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म श्रावण महिन्यात कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी झाला होता. अष्टमीला रात्री 12 वाजता झाला होता. त्यामुळे अनेक जण धार्मिक पद्धतीने रात्री 12 वाजता पाळणा हलवून श्रीकृष्णाचा जन्म साजरा करतात. श्रीकृष्णाला भगवान विष्णूंचा अवतार मानला जातो. या दिवशी व्रत केल्याने संतान प्राप्ती, सुख समृद्धी याची प्राप्ती होते. हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शक्यतो फलहार केला जातो. पूर्ण अन्नत्याग या दिवशी केला जातो. उपवास कृष्ण जन्मानंतर किंवा दुसऱ्या दिवशी सूर्यास्तानंतर सोडला जातो. उपवासादरम्यान मन शांत ठेवावे. त्या दिवशी श्रीकृष्णांची पूजा, अभिषेक करावा, विधिवत पूजा करावी, प्रसाद अर्पण करावा. तसेच बासरी फुले श्रीकृष्णांना अर्पण करावी. पूजा निषेध काळात म्हणजेच मध्यरात्री करणे शुभ मानले जाते. श्रीकृष्णाच्या जन्माची आठवण म्हणून पाळणा हलवला जातो. पाळणा, भक्तिगीते, भजन, कीर्तन केले जाते. गरजूंना अन्नदान केले जाते. गाईला गूळ आणि चारा देणे या दिवशी शुभ मानले जाते. शिवाय अष्टमी तिथी 15 ऑगस्ट रात्री 11:49 होणार आहे आणि 16 ऑगस्ट रात्री 9:34 समाप्त होणार आहे. शिवाय रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ 17 ऑगस्ट 2025 पहाटे 4:38 होणार आहे आणि रोहिणी नक्षत्र समाप्ती 18 ऑगस्ट 2025 पहाटे 3:17 होणार आहे. जन्माष्टमी साजरी होणार ती निषेधा काळात 15 ऑगस्ट रात्री 12 वाजता 16 ऑगस्ट जेव्हा सुरू होणार आहे तेव्हा. तर अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही नक्की जन्माष्टमी साजरी करा आणि जे संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांनी जन्माष्टमी अवश्य साजरी करा. बाळकृष्णांच्या वेगवेगळ्या सेवा करा, विष्णू भगवानांच्या वेगवेगळ्या सेवा करा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.